दूध छान तापून घेतलेलं आहे, त्यावरची साई काढून घेतलेली आहे कारण तूप बनवण्यासाठी छान असं दूध तापून घेतलंय. तर आता याचं दही बनवणार आहे. तर एक चमचा दह्याचा घेतलेला आहे आणि टिलच्याच भांड्यामध्ये दही करायचं, तर छान होतं. छान असं हे करून घ्यायचं आपल्याला, सगळीकडं हे असं पसरून घ्यायचं आहे दही. एकदा हे दही बनवलं तर याचंच मी एक दो दोनदा विरजणाला वापरते परत परत दह्याला. ती सुद्धा परत नवीन आपलं अमूलचं आणत असते छोटं दहावालं आणि यापासून विरजणाला परत लावते, दही करत करीत असते. सगळीकडं दही असं भांड्याला लावून घ्यायचं आहे, एकाच जागेवर नाही टाकायचं. आणि आता यामध्ये एक कोमट झालेलं द हे दूध तापून थोडंसं कोमट, फार थंड पण नाही झालेलं, ते टाकून घेत आहे. आणि जी ही साई आहे, साई पण काढून टाकणार आहे त्या दह्यामध्ये. आता हे छान असं मिक्स करायचं, छान दही होते. तर ही साई टाकून घेत आहे दह्यामध्ये. सकाळी सकाळी करायला टाकलं दही तर संध्याकाळपर्यंत छान होतंय खाण्यासाठी, किंवा संध्याकाळी टाकलं तर सकाळच्याला खायला होतंय, दुपारी ते खायला दही. तर आता हे झाकण ठेवून होऊन द्यायचं.